ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमो नमः. श्रोते नमस्कार. आज आपण श्रीमती विजयालक्ष्मी जोशी कोल्हापूर यांनी लिहिलेल्या लेखांनी आजच्या वाचन भागाला सुरुवात करणार आहोत. या लेखाचं नाव आहे स्वामींच्या आठवणी. त्या लिहितात, माझे पती कैसरी नाग उर्फ नाना जोशी हे फलटण साखर कारखान्याच्या फार्मवर इस्टेट मॅनेजर होते. राजाळा सर्कल नावाच्या तालुक्याजवळील गावात आम्हाला कंपनीने मोठे घर दिले होते. फलटणला म्हणजे तालुक्याच्या गावाला जाण्याकरता आम्हाला एक उत्तम बैलगाडी आणि गाडीवान दिलेला होता. आम्ही तालुक्याच्या गावी जाताना नित्यपाठ म्हणत जात असू. हे एक ओवी म्हणत, मी त्याच्या पुढची ओवी म्हणत, गाडीवान लक्ष देऊन ऐकायचा. असे बऱ्याच वेळा ऐकल्यावर त्याने एकदा विचारले, हे तुम्ही काय म्हणत आहात? यांनी त्याला नित्यपाठ, स्वामी आणि पावस याबद्दल सांगितले. आमच्या पुढच्या पावस फेरीत त्याने स्वतःला नेण्याची विनंती केली, कारण त्याला पावस कुठे आहे ते माहीत नव्हते आणि वाट खर्चाचे पैसे नव्हते. त्याप्रमाणे आमच्या बरोबर पावसला आम्ही त्याला घेऊन गेलो. आम्ही गेलो की दर्शन करून थोडे थांबून त्या दिवशी परतीला निघायचो. त्या दिवशी आम्ही गेल्या गेल्या स्वामींनी आम्हाला दोघांना खोलीत बोलावून घेतले. आमच्या बरोबर गाडीवानही आला असल्याचे आणि त्याला दर्शन हवे असल्याचे यांनी सांगितले. पण स्वामींनी सांगितले, त्याला येथेच काही दिवस राहू द्या, नंतर बोलावे. आमचा नाईलाज झाला. त्याला परतीच्या प्रवासाचे पैसे देऊन आम्ही परतलो. 5-6 दिवसांनी स्वामींनी त्याला खोलीत बोलावले. इतर काही न सांगता खडी साखरेचा प्रसाद दिला आणि आता निघालास तरी चालेल असे सांगितले. तो परत आला तो पूर्णपणे बदलूनच तेथील वास्तव्याचा. स्वामींच्या दर्शनाचा त्याच्यावर एवढा प्रभाव पडला की दारू, मांस, संडी, भांडणे, मारपीट सर्वांचा त्याने त्याग केला. वर्षाच्या आत त्याला मुलगा झाला. त्याची पत्नी बाळंतपणाकरता माहेरी गेली होती. माहेरच्यांना तिने सांगितले की ज्या स्वामींमुळे माझा संसार मार्गी लागला त्यांच्या जवळच माझ्या बाळाचे बारसे व्हावे अशी माझी इच्छा आहे.
गरिबीमुळे सर्वांना प्रवास करणे परवडणारे नव्हते. तेव्हा ती अशिक्षित गरीब ग्रामीण स्त्री 10-12 दिवसांच्या तान्ह्या बाळाला घेऊन एकटी पावसला निघाली. तिला कोकण किंवा पावस कुठे आहे हे माहीत नव्हते. सॉरी. बस बदलून तरीतून प्रवास करीत ती पावसला पोहोचली आणि तिच्या श्रद्धेमुळे तिची इच्छा पूर्ण झाली. गोष्ट किती सालातली, बाईचे नाव, त्यांच्यावर ओढवलेला प्रसंग कोणता, ह्या तपशिलाच्या नोंदी आता धूसर झाल्या आहेत. पण एकदा मी हे देसाई कुटुंबीय, सेवेकरी आणि काही दर्शनार्थी खोलीच्या आसपास होतो. स्वामींनी सेवेकऱ्यांना सांगितले की आत्ता इकडे येण्यासाठी कोणीतरी बसले आहे, माझी शक्ती क्षीण झाली आहे, मला धरावे लागेल, तेव्हा मला धरून ठेवा, त्यांना काही करू नका. थोड्या वेळाने एक महिला जोर जोराने ओरडत रडत शिव्या शाप देत आली. ती खोलीत शिरली. स्वामींना गदागदा हलवत तिनं विचारलं, तुमच्यावर पूर्ण श्रद्धा ठेवून असे कसे होऊ दिले? तिने त्यांच्या पायाजवळ डोके आपटायला सुरुवात केली. सेवेकऱ्यांनी स्वामींना धरून ठेवले होते. आम्ही सर्व चिंताग्रस्त पण बाहेर स्तब्ध उभे होतो. स्वामींच्या सूचनेमुळे त्या स्त्रीला कोणी दूर करायचा प्रयत्न केला नाही. उद्वेग शांत झाल्यावर ती पलंगाजवळ खाली बसली. थोडा वेळ बसून शांत झाल्यावर स्वामींच्या पायावर डोके ठेवून प्रसादाची खडीसाखर घेऊन ती निघून गेली. या ठिकाणी कोल्हापूरच्या श्रीमती विजयालक्ष्मी जोशी यांच्या स्वामींच्या आठवणी हा लेख पूर्ण होतोय. आजच्या वाचन भागातला दुसरा लेख आहे श्रीयुत अनिरुद्ध जोशी कोल्हापूर यांचाच. या लेखाचं नाव आहे आणि जीवन बदलले. या लेखामध्ये ते लिहितात, माझी आजी माहेरची फडके, कै तीर्थरूप भाऊ मामांची आत्ते बहीण. त्यामुळे माझ्या वडिलांच्या लहानपणापासून देसाई कुटुंबात जाणे येणे होते. तेथेच ते स्वामींच्या संपर्कात आले आणि त्यांचे शिष्य बनले. नोकरी निमित्ताने ते नेहमी कोकणापासून दूर असत, पण प्रत्येक सुट्टीत ते पावसला जाऊन दर्शन घेतल्याशिवाय राहिले नाहीत.
मी 11वी म्हणजे त्याकाळची SSC परीक्षा पास झाल्यावर त्यांनी मुद्दाम मला रत्नागिरीच्या गोगटे कॉलेजमध्ये भरती करून वसतिगृहात ठेवले. प्री डिग्री आणि FY म्हणजे इंटर अशी 2 वर्ष मी तेथे होतो. प्रत्येक रविवारी व सुट्टीच्या दिवशी जाऊन मी स्वामींचे दर्शन घ्यावे अशी त्यांनी मला सूचना दिली. मला स्वामींचा सहवास जास्तीत जास्त लाभावा आणि स्वामींचा माझ्यावर अनुग्रह व्हावा अशी त्यांची इच्छा होती. यथावकाश ती पूर्ण झाली. त्या काळी गोगटे कॉलेजहून पावसला जाणे काहीसे अवघड होते. कॉलेजपासून पायी बस स्टँडवर, तिथून बंदरावर. त्या काळी पूल नसल्याने बंदरावरून तरीने भाट्याची खाडी ओलांडावी लागे. तिथून बस पावसपर्यंत, परत येताना तसाच प्रवास उलट क्रमाने. मी रविवारी सकाळचा क्लास आटोपून निघायचो आणि संध्याकाळपर्यंत यायचो. दर्शनाला गेल्यावर स्वामी नेहमी विचारणार, काय राहणार ना आज? मी म्हणायचो, नाही, उद्या सकाळचा क्लास आहे, तो बुडेल. स्वामी हसायचे. मी एकदा हेही सांगून टाकले की बाबांनी सांगितले म्हणून दर रविवारी येतो, पण राहू शकणार नाही. स्वामी हसले. मोठ्या सुट्टीत घरी गेल्यावर बाबांना सांगितले की स्वामी नेहमी आग्रह करतात, नेहमी नाही म्हणताना कसं तरी होतो. बाबा रागावले. स्वामींनी राहा म्हटलं तर राहायचे, क्लास बुडला तरी चालेल असे त्यांनी बजावले. परत आल्यावर पुढल्या रविवारी स्वामींनी परत राहा म्हटले. वडिलांच्या ताकिदीमुळे जरा नाखुशीनेच रात्री राहिलो. सोमवारी सकाळी प्रवास करून धावत पळत वसतिगृहात पोहोचून सायकल घेऊन मारुती मंदिराजवळच्या श्री बाबीराव गोडबोले सरांच्या क्लासकडे गेलो. क्लास 2 तासांचा होता. 1 तास उशीर झाला होता. निदान पुढचा 1 तास बसू दिल्यास बसावे म्हणून गेलो. मुले बाहेर उभी होती. सरांकडे पाहुणे आल्याने क्लास सुरूच झाला नव्हता. मी गेल्यावर सुरू झाला. पुढच्या रविवारी मी स्वामींना हे सांगितल्यावर ते फक्त हसले. नंतर त्यांनी मला राहण्याचा आग्रह केला नाही. पुढे मी FY नंतर IIT खरगपूरला गेलो. तिथे अभ्यास भरपूर आणि सतत परीक्षा असायच्या. माझे मित्र जागून अभ्यास करायचे. मला जागरणाची सवय नव्हती. जागून अभ्यास केल्याशिवाय वेळ पुरणार नव्हता. माझ्या मित्रांनी मला धूम्रपान करण्याचा सल्ला दिला आणि त्यांच्या जवळच्या सिगारेट्स दिल्या. स्वामींनी मला सांगितल्याप्रमाणे मी दररोज संजीवनी गाथेतील काही अभंग आंघोळ झाल्यावर वाचत असे. एके दिवशी मी सकाळी ठरवले की आज रात्री सिगारेट सोडायच्या आणि जागायचं.
आंघोळीला जाताना मी 2 सिगारेट्स काढून अभ्यासाच्या पुस्तकाजवळ ठेवल्या. आंघोळ करून आल्यावर नेहमीप्रमाणे संजीवनी गाथा उघडली तर पानावर अभंग होता, नको धूम्रपान, नको पंचाग्नी साधन. मी चमकलो. नंतर सिगारेट्सना हात न लावताही मी जागून अभ्यास करू शकलो. खरगपूरला शिकत असताना एकदा सुट्टीत स्वामींच्या दर्शनाला आलो होतो. स्वामींच्या खोलीत रामकृष्ण परमहंसांचा फोटो पाहत आलो होतो. त्यांना दर्शन घेताना सांगितले की आता परत गेल्यावर बेल्लूरच्या परमहंसांच्या मठात जाऊन मग पुढे जाणार आहे. असं का? असे म्हणत त्यांनी एक खडी साखरेची पुडी माझ्या हातात दिली. ती मी शर्टाच्या खिशात ठेवली. ते पुढे म्हणाले, मठात जातो आहेस तर मठात द्यायला इकडून हे घेऊन जा. त्यांनी दुसरी खडी साखरेची पुडी हातावर ठेवली. मी परत शर्टाच्या खिशात ठेवू लागलो. स्वामी म्हणाले, तिथे ठेवू नकोस, तुला तुझी कुठची आणि मठात द्यायची कुठची हे कसं समजेल? मठात द्यायची पुडी पॅन्टच्या खिशात ठेव आणि आठवणीने दे. मी बेल्लूरच्या मठात गेलो तेव्हा दुपारच्या आरतीची आणि नैवेद्याची वेळ झाली होती. तिथल्या पुजाऱ्याने जवळजवळ 1 मीटर व्यासाचा मोठा थाळा आणून ठेवला आणि कोणाला काही प्रसाद ठेवायचा असेल तो ह्यात ठेवा असे सांगितले. मी थाळ्याच्या सर्वात जवळ होतो. सर्वात आधी मी पॅन्टमधून खडीसाखरेची पुडी काढून थाळ्यात ठेवली. त्यानंतर पटापट माझ्या मागून लोकांनी फळे, पेढे, इतर मिठाई ठेवायला सुरुवात केली. बघता बघता थाळा काठोकाठ भरला. पुजाऱ्याला तो उचलून नेणे अशक्य होते. तेव्हा प्रसादाच्या सर्व राशीतून त्याने खडी साखरेची पुडी उचलली आणि गाभाऱ्यात मूर्तीच्या पायाशी ठेवली. स्वामींची भेट थेट परमहंसांकडे पोचली होती आणि न बोलता स्वामी मला बरेच काही शिकवून गेले. या ठिकाणी आजचा हा वाचन भाग, दुसरा लेख आणि जीवन बदलले अनिरुद्ध जोशी कोल्हापूर यांच्या लेखाबरोबर समाप्त होत आहे. धन्यवाद. हरि ओम तत्सत.